की लोकांची काय आहे की MSCBच्या चुकीमुळे, कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे हे सगळं घडलेलं आहे. त्यामुळे त्यांना नुकसान भरपाई त्यांची मागणी आहे आणि आमची पण मागणी तीच आहे की नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे पूर्णपणे.
तातडीने.
बरोबर आहे. तुमचा पंचनामा जो होईल साहेब, आता तुमच्या रिपोर्टवरती सगळं अवलंबून आहे जे काय आहे.
8 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता कणकवली रेल्वे स्टेशन नजीक शिफ्ट केलेल्या ट्रान्सफॉर्मरची ट्रायल घेताना स्फोट झाला. या दुर्घटनेत कनकनगरसह परिसरातील दुकाने, घरातील विद्युत उपकरणे जळून नादुरुस्त झाली. यात AC, fridge, deep freezer, mixer, इस्त्री, TV आदी इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे लाखोंचे नुकसान झाले. वीज वितरणच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्घटना घडली असून सध्या उन्हाळा तीव्र आहे. घरात इलेक्ट्रॉनिक उपकरणे अत्यावश्यक आहेत. ट्रान्सफॉर्मर स्फोटामुळे नुकसान झालेल्या सर्व ग्राहकांना तातडीने नुकसान भरपाई द्या. येत्या 8 दिवसात जर नुकसान भरपाई नाही मिळाली तर शिवसेना स्टाईल पुन्हा जाब विचारू, असा इशारा शिवसेना उबाठाचे कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर, युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी वीज वितरणचे कनिष्ठ अभियंता हितेश उघडे यांना दिला.
की ह्या विषयावर तुम्ही वेळ न काढता लोकांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते तातडीने लोकांना पोचायला पाहिजे व्हॅल्युएशन प्रमाणे, आणि जे आहे ते पोचायला पाहिजे. त्याच्यामुळे कमी जास्त नाही. ज्यांचे जे गोष्टी घडल्या आहेत आणि ते आपल्या डिपार्टमेंटच्या चुकीमुळे घडलेल्या आहेत, आपल्या डिपार्टमेंटच्या मार्फत त्या कॉन्ट्रॅक्टरने चुकीच्या पद्धतीने जे फेस घातले गेले.
यावेळी कलमठ विभाग प्रमुख अनुप वारंग, तेजस राणे, सुहास राणे, रुपेश राणे आदी उपस्थित होते.
काल कनकनगर येथे ट्रान्सफॉर्मरने पेट घेऊन काही लोकांच्या, कनकनगरवासियांच्या काहींचे फ्रीज, काहींचे AC, काहींचे मोबाईल असतील, चार्जर असतील, मिक्सर असेल, अशा यांना नुकसान पोचलेलं आहे. आणि नुकसान पोचल्यानंतर काल एकच गोंधळ उडाला आणि त्याच्यानंतर आज आम्ही MSCB ऑफिसमध्ये आलेलो आहोत. खरं म्हणजे ही चुकी, ट्रान्सफॉर्मर जळाल्याची चुकी जी होती ती कर्मचाऱ्यांची किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि कॉन्ट्रॅक्टरने चुकी केल्यामुळे हे सगळं जनतेचं नुकसान आहे, त्या लोकांचं नुकसान इथे झालेलं आहे. त्यामुळे आमची मागणी असेल की ह्या जे नुकसान भरपाईला जे कारणीभूत आहेत, MSCB कारणीभूत आहेत हे त्यांनी मान्यच केलेलं आहे आणि त्यामुळे त्या लोकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि ती नुकसान भरपाई लवकरात लवकर आम्ही त्यांना सज्जड दम दिलेला आहे की तुम्ही आम्ही परत यायच्या आधी इथे तुम्ही लोकांना नुकसान भरपाई मिळवून दिली पाहिजे. तुमचा पंचनामा असेल तो लवकरात लवकर करा, कारण तुमच्या चुकीमुळे हे सर्व काही जे लोकांना नाहक त्रास झालेला आहे आणि नाहक नुकसान भरपाई झाली आहे हे तुमच्या चुकीमुळे झालेली आहे. त्यामुळे ह्यात लवकरात लवकर तुम्ही तोडगा करून त्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही इथे केलेला आहे.
परवाच्या दिवशी जो रात्री प्रकार घडला की ट्रान्सफॉर्मर चेंज करण्याचा जो विषय होता डिपार्टमेंटचा, आणि त्या चेंज करतेवेळी त्या कॉन्ट्रॅक्टरने ज्या पद्धतीत तो चेंज केला, ज्या पद्धतीत त्या फेस टाकायला पाहिजे त्या पद्धतीने फेस न टाकल्यामुळे जेव्हा तो चालू केला गेला त्यावेळेस जवळपास 25 ते 30 घरातल्या लोकांची फ्रीज असतील, AC असेल, लाईट असेल, अशा विविध प्रकारच्या गोष्टी बंद पडल्या आणि ह्याला पूर्णपणे कारणीभूत या डिपार्टमेंट आहे.
कारण हे नाही नॅचरली झालेलं नाही आहे, कुठेतरी वादळ झालं आहे आणि कुठेतरी स्फोट झाला आहे आणि हे झालं असं झालं नाही. ह्यांच्या हलगर्जीपणामुळे हे सगळा प्रकार घडलेला आहे. त्यामुळे आम्ही MSCBला स्पष्ट सांगितलेलं आहे, ह्याची जी काय भरपाई आहे, जे काय नुकसान आहे, तातडीने त्वरित कॉन्ट्रॅक्टरकडून घ्या, नाहीतर आणि कोणाकडून करून घ्या, पण लोकांना ते पूर्णपणे द्यावेत अशी आमची भूमिका आहे. जर या लोकांनी परत नाही दिले तर परत 8 दिवसामध्ये आम्ही परत या डिपार्टमेंटमध्ये येणार आहोत.
हं, बरोबर.
की ह्या विषयावर तुम्ही वेळ न काढता लोकांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते तातडीने लोकांना पोचायला पाहिजे व्हॅल्युएशनप्रमाणे, आणि जे आहे ते पोचायला पाहिजे.
हं, हं. बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यामुळे कमी जास्त नाही. ज्यांचे जे गोष्टी घडल्या आहेत आणि ते आपल्या डिपार्टमेंटच्या चुकीमुळे घडलेल्या आहेत, आपल्या डिपार्टमेंटच्या मार्फत त्या कॉन्ट्रॅक्टरने चुकीच्या पद्धतीने जे फेस घातले गेले त्याच्यामुळे तो स्फोट झाला, लोकांचे लाईट गेले, लोकांचे फ्रीज उडाले, AC उडाले.
हो, हो, हो. हं, हं, हं. बरोबर.
तर ते आता हा उन्हाळ्याचा सीझन आहे साहेब, ताबडतोब त्यांना भरपाई मिळावी आमची विनंती आहे.
हो, हो. बरोबर आहे.
नाही नाही तुम्ही का आमचं म्हणणं आहे तुमच्या ह्याच्यामुळे आमचं म्हणणं साहेब एवढं आहे की हे निष्काळजीपणामुळे झालेलं आहे, हे काय अचानक घडलं नाही, कुठेतरी वादळ झालं आणि स्फोट होऊन असं झालं नाही, हे पूर्णपणे निष्काळजीपणा म्हणजे तुमच्या डिपार्टमेंटने ज्या पद्धतीने ते बघायला पाहिजे त्या पद्धतीने बघलं गेलं नाही
आज लगेच कारवाई चालू आहे. हां. हं, हं. हं, हं, हं.
अधिकारी कोण
आणि हे असं लावलं आणि हे चालू केलं, कॉन्ट्रॅक्टरवर विश्वास ठेवून तुम्ही चालू केलं आणि हे सगळं घडलं महाभारत. त्यामुळे आमचं
आपण इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरला त्या दिवशी फोन करून सांगितलं ॲक्सिडेंटबद्दल आणि आज त्यांना आपण पत्रव्यवहार पण करतो. ते येणार, त्यांचं भेट घेऊ आपण, ते येणार, सर्वे वगैरे करून जाणार पंचनामा स्पॉटचा. आपण MSEDCL कडनं आम्ही पंचनामा केलेला आहे. आपल्या ग्राहकांचं काय नुकसान झालेलं आहे ते आम्ही घेतलंय, सगळं बघितलं. आता पुढे हा आपण प्रस्ताव पाठवू, मग इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर त्यावरती काय रिमार्क देणार की याला जबाबदार कोण काय वगैरे.
बरोबर
आणि नुकसान भरपाईचा पण ते प्रस्ताव आम्हाला प्रकरण पाठवतात की महावितरणमुळे हे झालं आहे, नुकसान भरपाई देण्यात यावी.
बरोबर साहेब, आता तुम्ही
की जी तो ट्रान्सफॉर्मर जळला पूर्णपणे
तुझं
हं, हं, हं.
तो तुमच्या खरं म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असतील, तिथले कर्मचारी असतील, यांच्या चुकीमुळे जळला.
जॉईन करा.
म्हणजे त्यांनी फेजच्या लाईन एकीकडे न घालता दुसरीकडे घातल्या, त्याच्यामुळे तो ट्रान्सफॉर्मर झाला, त्याच्यामुळे लोकांच्या फ्रीज उडाली अशी भावना आहे लोकांची, सगळ्यांची भावना पण आहे आणि चुकी पण
हं, हं. बरोबर. हो, हो. हं, हं.
वस्तुस्थिती आहे,
आहे, वस्तुस्थिती आहे पण आहे की
वस्तुस्थिती आहे.
ठीक आहे.
लोकांची काय आहे की MSCBच्या चुकीमुळे, कर्मचाऱ्यांच्या चुकीमुळे हे सगळं घडलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्यांना नुकसान भरपाई त्यांची मागणी आहे आणि आमची पण मागणी तीच आहे की नुकसान भरपाई त्यांना मिळाली पाहिजे पूर्णपणे.
बरोबर, बरोबर.
तातडीने
बरोबर आहे. तुमचा पंचनामा जो होईल साहेब, आता तुमच्या रिपोर्टवरती सगळं अवलंबून आहे. जे काय आहे ते तुम्ही रिपोर्ट काय करणार आहे तो तसाच पॉझिटिव्ह तुम्ही रिपोर्ट केला पाहिजे की आपल्या कॉन्ट्रॅक्टरमुळे हे जळून हे सगळे फ्रीज वगैरे त्यांचे उडालेले आहेत, लाईटी उडाले आहेत, फॅन उडाले असतील, काय असतील, ह्याचं सगळं नुकसान भरपाई त्यांना लोकांना मिळाली पाहिजे.
हो, हो. हं. नाही, पॉझिटिव्हच देणार आम्ही. बरोबर, बरोबर.
ही आमची म्हणजे शिवसेनेचीच मागणी आहे खरी म्हणजे पूर्ण शिवसेनेची की हे मिळालंच पाहिजे,
बरोबर.
तातडीने मिळालं पाहिजे.
तातडीने मिळालं पाहिजे. तुमचा पंचनामा जो असेल साहेब तो उद्यापर्यंत गेला पाहिजे अशी मागणी आहे.
हां. आजच.
नुकसान 10 जणांचं झालं आहे. त्याच्यानंतर मग कंझ्युमर टू कंझ्युमर सर्वे करून
हां,
LED bulb काही जणांचे गेले, डीप फ्रीजरचा डिस्प्ले वगैरे गेलेला आहे.
हॅलो साहेब. बोला साहेब.
नंतर
हां, हां. हां, हां, हां.
इन्व्हर्टरला प्रॉब्लेम आहे काही जणांच्या.
चार्जर वगैरे, मोबाईलचे चार्जर वगैरे ते गेले.
जे काय आहे ते तुम्ही सगळं
हो, त्याचे प्रत्येकाचं नाव टाकलंय.
टीव्ही वगैरे गेले.
त्याला विचारलं प्रत्येकाला, बाबा तुझं याच्यामध्ये काय काय झालेलं आहे ते, तर तसं त्या पद्धतीने आम्ही हे केलेलं आहे.
16 ग्राम आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.